आपल्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ हां लाईव्हवर लवकर आलोय का? लवकर बिवकर काय नाही, असं चालू आहे आपलं. म्हणलं एखादा लाईव्ह व्हिडिओ काढावा आता लवकरच. रात्री लय उशीर होतो लाईव्ह व्हिडिओ काढायला, त्यामुळे म्हणलं लवकरच काढावा. त्यामुळे म्हणलं लवकरच काढावा व्हिडिओ, आपलं लवकर झोपायचं निवांत खाऊन पिऊन. स्वयंपाकाला म्हणली काय नव्हतं म्हणून आपली भाजी आणली, मटण. मटण घेऊन आलो येत्यातच. संध्याकाळी घरी आले की कुठं जातच नाही आम्ही फिरायला सहसा. आता बंदच केलं बाहेर जायचं. बाहेर गेलं की म्हणते लय खर्च होतो लय. आता पैसा कशासाठी खर्च करायचा असा असतो का कशासाठी असतो?
पगार कमी.
जीवाला खायचं, खाऊन पिऊन राहायचं डुगडुगीत, नाहीतर काय पैसा तरी ठेवून तरी काय करायचं आहे?
काय ठेवून करायचं?
हां, काय ठेवून करायचं सांग बरं.
एक बाई घर चालवते, तिलाच माहित असतं पैसा कुठं कुठं लागतो, सांग.
हाय मॅडम, बोला. हाय. आमचं तिथे बघा लाईव्ह आलं की तिथं आमचं लपडून बसलंय. कुठं लपलंय बघू. अय चिके, तेव्हा बघा, तेव्हा दिसला डोकं, डोकं दिसला तेव्हा. <laughs> थांबा आता, त्या आता बाहेर येत एक बाळा.
दार दिसतंय की आपलं?
अं? ये इकडं, चल. म्याव.
अयो, दिदे गुडघ्याला कसली ग तुझी बांगडी लागली.
बोल.
Hi friend.
आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
आपल्या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे.
काय चाललंय मित्रांचं? फोडलं ते शेंगदाणे?
नाही.
मग?
तोंडात आहे.
तोंडात खायचंय.
तिला आता जेवायला चारते की झाले की लगेच.
तिला जेवायला चारायचं अजून. मग आम्ही निवांत जेवतो 9-9:30 वाजता. स्वयंपाक बिपाक झालेला असतो. आपल्या टायमिंगला भूक लागली की जेवायचं, गरमागरम खायचं. आपलं सवय लागली, गरम गरम खायची सवय लागली. तिच्या मम्मीने काय सवय लावून ठेवली गरम गरम.
हां, नटून खटून बसले, तसं काय बाहेरच जायचं.
हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. नाही आवरलं तरी ते काय म्हणतात, आवरूनच बसत नाही, तशीच बसती. आणि आता आवरलं तर म्हणतात कुठं जणू काय बाहेर जायचं.
आवडलंय मम्मीने.
ऐकलं नसतं तर ऐका.
पिक्चर बघा.
मला जसं लावतंय तसं तिला बी लागतंय, खोकला येतोय. जास्त नको जवळ. माझा लाडू आहे आज चेचलाय निबार व अभ्यासासाठी चेचलाय आहे का नाही. मी बी लय लहानपणी मार खाल्लेला होता अभ्यासासाठीच. आता म्हणलं जरा बाई चक्कर बिक्कर मारून यावे, जरा लईच बोर झालंय, पण नाही गेलो, जाऊ दे म्हणलं. बाहेर गेलं की पैसे जाते तर काय नो बाय नो असतात. काल चिनप्पा मोदीचे पेढे आणले. दीदी पेढ्याचा बॉक्स दे ग. एक नंबर पेढे लागतात तिथं. चिनप्पा मोदी सातारी पेढे, कंदी पेढे असतात बघा. हाय.
मी काय मी मी मी
सातारी कंदी पेढे असतात. दिदे बॉक्स आणखी इकडं. पेढ्याचा बॉक्स आहे.
पेढे
असं आणलं त्यांना नको म्हटलं तरी घेतलं त्यांनी पेढे. हो का चिन्नप्पा मोदी.
खोलून दाखव.
आता उलटच खायचंय का तुला? खा. हो का दीदी खाऊन दाखव इकडे आहे माझ्यासमोर. पावशेर आणलेले होते. मला लय आवडतात, मीच खाते पेढे जास्त शक्यतो. पहिल्यापासूनच कुकरच्या शिट्ट्या होत्या त्या आपल्या बघा. हो का लिकरू खातंय माझं. बघी दाखव नीट. हा खा.
शिनप्पा मोद.
खा. तोंडातलं शेंगदाण खा. पप्पाला दी, पप्पाला आवडतात पप्पाला. तुझा तू खा, दुसरा दी पप्पाला. तुझा तू खा.
मग मी देते पप्पाला.
तिथे तीन असतील की आता
मी एक खाते. तिला खायचं असलं तर खाऊ दे की अजून. खायचं का बाय अजून?
नको, एकच बस झालं.
खा की दोन.
का रे तोंडात का बघ, तोंडातलं.
काय म्हणत आहे काय?
हा बघितला ना, तुम्ही फेमस आहे माझ्यापेक्षा.
हा, नाही नाही,
बघा मी एवढी नाही फेमस, माझा नवरा आहे.
त्या पेढा खायला. हा संपले म्हणा.
हो का मोकळा आहे म्हणते द्या पेढं खायला. हो का जरा त्यांच्याशीच बोला आता.
का काय झालं?
मग मी असलं जेवढंच असते, तुम्ही आला की जास्त येतं.
या सगळ्यांनी पेढे खायला. पेढा आणले होते काल असेच. मला तसले कंदी पेढे आवडतात, सातारी कंदी पेढे. इथं फेमस आहे चन्नप्पा मोदीतनं आणले होते पेढे पावशेर.
चन्नप्पा नाही चिनप्पा.
चिन्नप्पा होय.
म्हणलं चनाप्पा.
नाही, तुमचं पहिलं तोंडाचं ऑपरेशन करायचं, नाकाचं.
बर.
शब्द नीट बोलत नाही, उच्चार करत नाही.
आता आम्हाला जसं शिकवलं तसं आम्ही बोलतो व्यवस्थित.
कसं चनप्पा?
शब्द.
चिनप्पाला.
चनप्पा का चिनप्पा?
चिन्नप्पा.
चिनप्पा आहे, नीट वाचा.
चिनप्पा आहे वे.
मोदी, सातारी कंदी पेढे.
हां हां,
कांदे पेढे.
बरं, असू द्या.
पाणी घेऊन पी दिले पूर्ण.
काय चाललंय मित्रांचं? झालं का जेवण वगैरे काय? मग शिला वडापाव आणला होता. लय भूक लागली, म्हणलं आता वडापाव गरम गरम इथं भेटतो A1 वडापावचा.
मला दे ना.
आणि तिथं खाऊन आलो, वडापाव घेऊन आलो तिथून तीन मस्तपैकी गरम गरम.
दे की.
हिला तिथला आवडतो वडापाव, छान असतो तिथं वडापाव. आणि तीन घेऊन आलो तिघांना तीन.
कधीतरी खाण्यातच मज्जा असते, सारखं सारखं नाही.
मग कधीतरी चालावं की.
तुझं झालं.
मटण आणलं, तसंच वडापाव आणला. या पाणी प्यायला.
18 का 12 महिनं आपण डेरा भरतो ते सांग. माठातलं पाणी कसलं गार असतं आपलं. आता आमच्या इथं लंडनचं ते लागलंय की चांगली जायचंय की बघा आपल्याला लंडनचं ते काय कसलं आलंय.
हे बघा लेकरू, माझं लेकरू बघा किती आलंय. हा, लंडन ब्रिज आहे,
80 रुपये तिकीट आहे, पण भारी वाटतं.
लंडन ब्रिज आहे, सगळं आले इथं फॉरेनरचं.
येतं का चक्कर मारून? यायचं फिरून आता.
जायचंय
चल की. हा.
कशाला?
का?
लोक काय म्हणतील,
नक्की असू दे मग.
लोक काय म्हणतील म्हणून आपण घरातच बसते आमची. काय सारखी खळत असते कोणास ठाऊक. ह्याच्यामुळेच वाद होतो माझा आणि तिचा. हुसेन शेखची रिक्वेस्ट आली बघा मला फ्रेंड फेसबुकला. आणि हे जे कसं असतंय, घरात असलं नाही 6:30 वाजल्यापासून ते लाखात एक दादा, लाखात एक दादा झाले की ते लग्नानंतर व्हायलाच की प्रेमंती झाले की कुठली सिरियल आहे? हां, लक्ष्मी निवास.
लक्ष्मी निवास.
लक्ष्मी निवास झाले की दुसरं काहीतरी एक 15-20 मिनिटात दुसरं बघायचा चॅनल.
बरं राहू द्या.
हे झालं.
तुम्ही 24 तास मोबाईल मध्ये असता ते गेलं कुठं बोंबलत.
कमळी.
24 तास कधी मोबाईलमध्ये असते तर सारखं ते घरी असले की का सिरियल चालूच आहे का बघा यांच्या सिरियल सगळ्या
हा, सारखं ते मोबाईल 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 मोबाईल. दिवसभर आम्हाला बोर होते. पुरीचा अभ्यास घेऊन माझीच असं वाटतंय शाळा सुरू झाली का काय.
दिवसभर बघा. हा, ओरडू नको ना आता बाळा, व्यवस्थित बोल, बोलायचं असेल तर. हां बोल.
तिचा डान्स चालू आहे, थांबा.
हां, बोल की आता. हा झाला डान्स. याला बेचे पाड शिकवल्यात आज. काल मातीचं झालं. चिखलात लय माती खेळली बा. तिला लय खेळायला आवडत, पण अभ्यास म्हणलं की रडा येत. स्कूलला तर काय म्हणले वाटतं तिकडे?
सांग तू काय म्हणली मॅडमला? बोल.
काय म्हणते मॅडमला बोल.
मॅडमला काय बोलली सांग.
माझ्या मम्मीला फोन करा, माझी मम्मीला लाड करते.
नीट बोल ना.
बोल की आता. काय म्हणली मॅडमला तिच्या स्कूलच्या मॅडम मध्ये सांगत होत्या ते माझ्या दिदीच्या मम्मीला की म्हणली माझ्या मम्मीला फोन करा, माझी मम्मी खूप लाड करते, मला
हा. आताच्या आताच.
त्याच्या आत्ता
मारत नाही, त्याला मला मारल्यावर
माझी मम्मीला प्यार कर,
तुम्हाला खवल जास्त, असं काय म्हणते, लय प्यार करते.
माझी मम्मी लय माझ्यावर प्यार प्यार करते.
हा, मग अभ्यासाच्या बाबतीत असं असतं कुठं प्यार आणि बिर?
सांग की काय म्हणते दीदी नीट.
हा, लय प्यार करत होते.
लय प्यार करते. मी बोलत होते मिसला, मी माझ्या मम्मीला आताच्या आताची फोन करा आणि माझी मम्मी खूप प्यार करते.
हा, आत्ताच्या आत्ता फोन करा मम्मीला बोला. केला मग तुला प्यार?
चांगली चिचली की.
हा,
थोडं थोडं म्हणलो.
मारलं का?
मग दीदी तुला आलं पाहिजे ना राणी. सांगू सांगू मी कंटाळली का नाही?
अगं इकडे नाही. आता कसं आहे, अभ्यास घ्यायचा मारावं पण लागतंय पोरांना.
नुसतंच गप बसून नाही.
लय बी नुसता लाड करून नाही उपयोग. आता याला कसं झाले, लाड लय जास्त झाला त्यामुळे ते जास्त झाले. ऐकतच नाही काय लगेच. नुसतं हातात पेन्सिल घेऊन बसायचं असं, पाटीची पेन्सिल.
येतं सगळं पण घाबरूनच जायचं मरणाचं.
सगळं येतंय पण नुसती घाबरते असे.
माझा फोन.
हा, हे असलंच येतं तिला खेळायला, हे फोन आणि नुसतं फोन येतं तिला खेळायला.
इकडे ते काय केलंय ते दाखवते. जेवायला काय केलंय ते तुम्हाला दाखवते बघा आज. अजून तर व्हायचंय, म्हणजे तळायचंय मला. तुम्हाला दाखवते मी. मला आणि ह्यांनी मगाशी वडापाव आणला तुम्हाला म्हणलं ना, तो का असाच आहे. इकडे दुपारी वड्या तळलेले. ह्याच्यात चपात्या इथं भरून ठेवल्या त्या. जास्त नाही मी चपात्या केल्या, शिल्लक शिळ्या तशाच आहेत ह्या डब्यात.
तुम्ही हलू नको गो, हलू नको.
सगळं लय हलतोय का?
हा.
आणि ह्या कुकरला मटण लावलंय हो का. होतंय जरा शिजते त्या शिट्ट्या होत्या त्या.
आता पास्ता, तू पास्ता होता, ही पास्ता आहे. दीदीला पास्ता करायचा होता, पण काय झालं, पास्त्याला हीच नव्हतं, मसालाच नव्हता पास्ता करायचा म्हणलं. पण हाय ह्याच्यात हो का, कसला पास्त्याचा हाय का कसला आहे काय नाही मसाला हाय वाटतं. फ्राईड राईस, मोमोज, शेजवान, ह्याच्यात सगळं आहे. त्यातलंच काढून करायचं. माझ्या मैत्रिणीच्या घरी दिलं तर ती तसंच आहे, माझ्या लक्षातच नव्हतं. लय तोंडी सुचतंय माझं गारट्याने, काय सुचत
माझा बॉल आणला मी माझा.
हो का, ही बॉल तिला घेतलेला रिलायन्स मॉलमधनं, तिने आताशी खेळाय काढलाय.
आता मी हिच्यासाठी भिंतीवर खेळते.
हो का? तुम्ही म्हणता लईच राडा आहे बाबा ह्यांच्या कॉर्नर टीव्हीवर, तर खरंच आहे. आता काय सांगायचं तुम्हाला, हाय म्हणल्यावर हायच. ती कॉर्नर टीव्हीवर कसं झालंय तुम्हाला सांग का, <clears throat> ही सगळं माझ्या पुरीचं आहे. मी किती स्वच्छता ठेवते का ते कशी ठेवते का, कपड्याच्या गाड्या कुठं घालून ठेवल्यात आहे का, खेळण्यात दंग असले का, टिफिनची बॅग कुठं कुठं काय, तीच सगळा राडा करते. रॅबिट बघा ससा, तिला ससा. मी बी लहानपणी आमच्या शेजारी लहानपणी ससा पाळलेला होता ना, ससा लय भारी. नाही बाया ग बस बाया.
नाही का?
हिचं सगळं झालाय लाड. आता ती लंडन ब्रिजचं मी इंस्टाग्रामवर बघितली रील्स बरं का, तर बघू आता काय होते. मी तर शक्यतो घराच्या बाहेरच नसते, दिदीला सोडवायला आणायला इतकी थकून जाते चालून, माझं पाय ना पाय दुखतात बघा. बरं, गॅसची शिट्टी बंद करू, गॅस बंद करून यायचं लक्षातच नाही, कशी चालली कढई ठेवती का वड्या तळती.
आता काय नाही, जेवण जेवण करायचं, निवांत बसायचं, TV बघायचं. जायचं असलं लंडन ब्रिजला तर लवकरच जाऊ. तिथे गेल्यावर थोडीफार शूटिंग करू आपण. बाकी काय चाललंय? इकडं.
मी बॉल खेळते.
होय, आता इतके उशीर बसले तेव्हा नव्हतं तुला बॉल कळलं खेळायचा.
आणि माझा लाडका बॉल मला कुठं सापडलेला?
हां.
माझा लाडका बॉल कुठं सापडलेला?
कुठं सापडला होता? तू ठेवते ना, आम्हाला शोधायला होती होय.
बेडरूममध्ये.
हां.
बेडरूममध्ये.
होय.
कसला घेऊन यायचं.
तुला नाही का रॅबिट? रॅबिट घेऊन येणार तुला. हिला रॅबिट लय आवडतो. हिला कॅट बी आवडतं, रॅबिट बी आवडतो, डॉग बी आवडतं.
डॉग नाही आवडत मला, छोटच आवडतं डॉग.
होय ना?
हा, ते क्यूट असतं डॉग आणि मी अभी क्यूटच असती.
मी तुला सकाळी दाखवली की त्यांनी.
आ, दाखवली की काळी म्याव.
आ?
काळी काळी दाखवलेली.
कसली?
ब्लॅक ब्लॅक दाखवलेली, ब्लॅक ब्लॅक. ती गाडी बी बसते.
सकाळी गाडीवर बसले मी आहे ना. दीदीला हात लावून म्हणत ते पण नको म्हणा.
मला लय डेंजर वाटत होतं.
ब्लॅक ब्लॅक मी होतं ब्लॅक.
आणि मला सोबत मला लावायचं होतं, मला जवळ घ्यायचं होतं.
कशाचं जवळ घ्यायचं होतं? भेटतंय तर म्हणून आता आणि जवळ घ्यायचं होतं. हा, तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना. आत्ताच good night, good dream, take care. हां.
बाय.
बाय.
सकाळी भेट.
बाय.
सकाळी भेटूया उद्या.
Good night.
आणि असेच व्हिडिओ बघत राहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज तुम्हाला आवडले असले तर मग शेअर करा, लाईक करा, मग आम्हाला सपोर्ट करा आणि आम्हाला सगळं.
लाईक करत जा. पप्पाचा बर्थडे कधी आहे तुझ्या?
लय लांब आहे.
लय लांब कधी?
मला काय माहित.
मला काय गिफ्ट देणार आहे पप्पाला?
गळ्यातलं अंगठी.
कुठे अंगठी?
तुझा बर्थडे आला की मग देणार आहे तुला.
माझा बर्थडे आला की आता.
ते नाही आला.
16 जुलैला आहे.
जुलैला.
आणि जुलै महिन्यात चालू आहे आता.
लय लांब आहे पण.
चला बाय.
बाय, शुभरात्री. उद्या सकाळी भेटूया, आता भेटूया.